डोळे बंद ठेवायचे, विचार करायचे की स्वामींचे चरण आपल्या समोर आहे. नेहमी पाद्यपूजा शिकवली आहे की एका छान सोन्याच्या चौरंगावर एक छान परात आहे सोन्याची आणि त्याच्यात स्वामींचे चरण आहे. त्याच्यावर पंचामृत घालत आहे, दूध, दही, तूप, साखर, मध. हे कशासाठी घालायचं आहे ना की आपण स्वामींच्या चरणांवर रोज डोकं ठेवतो. लाखो भक्त स्वामींच्या चरणांवर डोकं ठेवत असतात. कोण कुठून येतो, कोण कसल्या त्रासात असतं. खरं तर एवढा ब्रह्मांड नाही की त्याला कसलाही त्रास होणं शक्य नसतं, पण ती नकारात्मकता, शीन असं शीन म्हणू शकतो आपण त्याला, तर तो शीन निघून जाण्यासाठी स्वामींची पंचामृताने पूजा करायची. ते झाल्यानंतर पुन्हा स्वच्छ पाणी घालायचं आहे, ती परात उचलून ठेवायची आहे, पुन्हा एक वेलवटचं लाल कापड टाकायचं आहे आणि त्याच्यावर हे चरण ठेवायचे आहेत. स्वामींना हे सगळं करताना प्रार्थना करायची आहे की स्वामी मी तुमचे चरण घेत आहे, त्याची पाद्यपूजा करत आहे. हलक्या हाताने ते सगळं पुसून घ्यायचं आहे. छान चंदनाचा गोळा, जेव्हा जेव्हा घरी वेळ असेल ना तर माझ्या स्वामींना चंदन, खरं चंदन ते लावायचे. विकतचं अष्टगंध आणले, पाणी घेतले, लावलं असं नाही. मनात मानस पूजा करतोय आपण. तर दुपारी जेव्हा वेळ आहे, मी इकडे तिकडे मोबाईल बघते, तर डोळे बंद करते, चंदनाचं लाकूड आहे माझ्या हातामध्ये, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं चंदन मनात उघडून ठेवायचंय. त्याच्याने तुमचे सगळे दोष पाप निघून जाते. श्री स्वामी समर्थ. ते चंदन लावायचं, हिना अत्तर लावायचंय. बघा स्वामींच्या चरणांना तो गारवा लागतोय, पण आपलं काळीज म्हणतो ना आपण, हृदय, ते थंड होतंय की कारण माझ्या गुरूंच्या चरणांना ते लागत आहे आणि ती शांतता त्यांना मिळत आहे. श्री स्वामी समर्थ. छान दोन मोगऱ्याची फुलं, दोन बेलाची पानं, सध्या श्रावण चालू आहे, बेलाची पानं, तुळशीची पानं, सगळी फुलं घालायची आहे. त्यानंतर धूप दाखवायचा आहे. अगरबत्ती ही शास्त्राप्रमाणे नाहीये, शास्त्राप्रमाणे धूप दीप, मग धूप दाखवायचं आहे, दीपाने ओवाळायचंय. नेहमी आपण म्हणतो की पंचारती, पंचारतीत काय माझे सगळे दोष आता मी मोजणार नाही, काम क्रोध मला हे कळत पण नाही काय असतं. माझ्याकडे जेवढ्या चुका आहे ना त्या सगळ्या मी एका पंक्तीत भरणार आहे आणि त्या पंचारतीने ओवाळणार आहे आणि नमस्कार करणार आहे. आता जे भजन लावलं होतं की ते त्याचा अर्थ काय होतं ना, विसरू कसा मी गुरु पादुकांना. तर गेल्या वेळेस सांगितलं होतं की आपल्याला चक्रांची साधना करायची आहे. मी लक्ष्मी प्राप्तीचे उपाय सांगणार आहे, तेवढ्याने ती लक्ष्मी येणार आहे, पण मी स्वतः जेव्हा स्वयंपूर्ण स्वयंप्रकाशी होणार आहे त्याच्यासाठी काय करायचं आहे तर श्रावण महिन्याच्या पवित्र दिवसांमध्ये आपण चक्रांची साधना चालू करत आहोत.
पण हे करताना आधी मला माझ्या गुरूंची कृपा आवश्यक आहे. गुरुपौर्णिमा झाली, मी त्यांना गुरु केलेला आहे. आता गुरु पादुका अष्टक सतत माझ्या डोळ्यासमोर, जसं टीव्हीवर किंवा मोबाईलवर स्क्रीन सेवर असतं बघा, कोणाचा तरी फोटो असतो ना, तर माझ्या डोळ्यामध्ये सतत बंद केलं की मला स्वामींच्या पादुका किंवा स्वामींचे चरण दिसले पाहिजे. त्याची पूजा केलेली आहे मी. आता त्यांना नमस्कार करून प्रार्थना करायची की बाबा मी आता काहीतरी नवीन साधना चालू करत आहे, तर याच्यामध्ये मला यश द्या. एक 2-3 महिने जेव्हा तुम्ही ही साधना रेग्युलर करणार आहे, आता मी शिकवणार आहे, घरी पण तुम्ही करणार आहात ना, तुम्हाला लक्षात येईल तुमचे सगळे त्रास नष्ट होऊन जाणार आहे. अशी प्रभावी चक्रांची साधना मी गेल्या वेळेसही सांगितलं होतं की काय तुमचं नशीब की ही साधना जी शोधायला मला 35-36 वर्षानंतर आता कुठेतरी थोडं थोडं समजायला लागलंय आणि तुम्हाला किती कमी काळात ही साधना मिळते. मी एक एक मंत्र तुम्हाला म्हणायला सांगेल. जेव्हा मी सांगेल डोळे उघडायचे आहे तर तेव्हा डोळे उघडायचे. जे चक्र मी बघायला सांगेल ते चक्र बघायचं आहे. एक मिनिट डोळे उघडायचे आहे सगळ्यांनी. आणि हे मुलाधार चक्र आहे, हे बघायचंय. आता बघून घ्या, डोळे बंद करायचे आणि मी जो मंत्र सांगेल, दिसतंय ना? पुन्हा आता पुढच्या वेळेस मी वरचं वरचं सांगणार नाही. याच्यानंतर दुसऱ्या वेळेस जेव्हा मी डोळे उघडायला सांगेल तुम्ही हे बघायचं, तिसरा असं बघत राहायचंय. ते डोळ्यासमोर बघायचंय आणि परत डोळे बंद करायचे आणि जो मंत्र सरळ बसायचंय. आपल्याला एनर्जी वरती, गेल्या वेळेस पण पाईप सांगितलं होतं मी, तो वाकडा तिकडा झाला तर पाणी लीक होतं ना किंवा पाणी जाणार नाही. आपला हा जो पाठीचा मणका आहे तो सरळ राहायला पाहिजे, तेव्हा ही एनर्जी वरती जाणार आहे. त्यामुळे ह्या चक्राकडे बघा आणि सगळ्यांनी डोळे बंद करून, हा लाल रंगाचा, लाल रंग म्हणण्यापेक्षा थोडासा शेंद्री गणपती आणि माता पार्वतीचं हे स्थान आहे. मी प्रत्येक वेळेस याला तुम्हाला अपग्रेड करत जाईल, शिकवत जाईल. हे जे स्थान आहे, आपली युरिनरी टॉयलेटची जागा असते तिथे हे स्थान आहे. जिथे आपण आता बसलोय, जमिनीला आपला जो भाग लागलेला आहे तिथे हे चक्र आहे. याच्यामध्ये संपत्ती आहे, पैसा आहे, सगळी संपन्नता आहे, लक्ष्मी आहे आणि त्याचा अधिपती कोण आहे? माता पार्वती आणि गणपती. त्यामुळे हे बघा आणि डोळे बंद करा. पुन्हा पुढच्या डोळे उघडायला सांगेल तेव्हा हे बघायचं, मग हे बघायचं आणि वरती वरती जायचंय. आणि आता ते इमॅजिन करा, तुम्ही बसला आहात तिथे, ते चक्राखाली एखादी प्लेटवर तुम्ही बसला आहात, तिथे हे चक्र आहे असं इमॅजिन करा. त्याला मुलाधार चक्र म्हणता आणि त्याची गणपती ही देवता आहे. त्यामुळे पहिल्यांदा आपण वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः.
हा जप करायचा आहे, कारण की सुरुवात आपण नवीन साधनेची करत आहोत. आपल्याला लक्ष्मी हवी आहे, ती शांतता, ती प्रसन्नता, ते ज्ञान हवं आहे. तर गणपती बाप्पाला म्हणायचं की तुझ्यापासून आम्ही सुरुवात करत आहे. ते चक्र सतत डोळ्यासमोर येऊ द्यायचं आहे आणि म्हणायचं आहे लम लम. माझ्याबरोबर बोला, लम लम. आता बोलू नका आणि फक्त असं मनातल्या मनात लम लम लम. त्या स्थानाकडे लक्ष केंद्रित करायचा प्रयत्न करायचा आहे. तिथे गणपती बाप्पा बसला आहे असं विचार करायचा आहे. तुम्हाला ऐकायला घाण वाटत असेल की अरे असं कसं ताई बोलता इथे, पण ते त्याचं स्थान आहे. ह्या ब्रह्मांडामध्ये स्वच्छ आणि अस्वच्छ असं काहीही नाहीये, सर्वत्र ईश्वर आहे. लम, मनातल्या मनात लम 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 लम. सावकाश डोळे उघडायचे आणि पटकन बघायचं आणि लगेच डोळे बंद करायचे. दुसऱ्या चक्राकडे डोळे उघडून बघायचं आहे आणि लगेच डोळे बंद करा. ताट बसायचं आहे. वम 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 वम. तोंड बंद ठेवायचंय आणि आतल्या आत म्हणायचंय वम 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 वम. सावकाश डोळे उघडायचे आणि तिसरं चक्र याच्याकडे बघायचं. डोळे बंद करायचे. रम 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 रम. मनातल्या मनात मनात रम. ते कुठे आहे? जेव्हा डोळे बंद ठेवा, डोळे जेव्हा उघडाल तेव्हा बघायचं. हे चक्र तुम्हाला सांगते छातीच्या खालच्या भागात आणि पोटाच्या वरच्या भागी. आता पुढच्या वेळेस तुम्ही जागा बघायची आणि तिथे ते आहे, तिथे गोल गोल फिरत आहे असा विचार करायचा. रम, छातीच्या खालचा भाग, रम रम रम. सावकाश डोळे उघडायचे आहे आणि माझ्या बोटाकडे बघायचं आहे. हे आज्ञाचक्र आहे. डोळे बंद करा. हिरव्या रंगाचं माझ्या छातीमध्ये काहीतरी फिरत आहे आणि ह्या चक्राला यम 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 आता मी जे बोलेल ते बोलायचंय हम हम हम. आपला आवाज आपल्या कानापर्यंत, कोणासाठी नाही. हम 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 हम. मनातल्या मनात आता माझ्या छातीमध्ये काहीतरी छोटं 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 फिरत फिरत आता मोठं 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 होत जात आहे. माझ्या शरीराच्या पण बाहेरपर्यंत गेले ते. हम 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 हम. डोळे उघडायचे आहे. बघा त्याचा रंग. आणि परत डोळे बंद करून घ्या. कुंकू जिथे लावते मी तिथले आहे ते. ओम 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 ओम. ते चक्र मोठं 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 माझ्या शरीराच्या पण बाहेर आलेलं आहे. ओम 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 ओम. डोळे बंद करायचे. ओम ओम. मनातल्या मनात ती शांतता, ती प्रसन्नता अनुभवायचा प्रयत्न करायचा. ओम ओम ओम. शेवटचं चक्र जिथे माथा आहे त्या माथ्यावर एक कमळाचं फूल उमललं आहे असा विचार करायचा आहे. आणि ओमच्या आधी अ ओम अ ओम बोलायचं, पण एकत्र. ओम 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 ओम. आवाज हळूहळू कमी कमी. आणि ते कमळाचं फूल एक पाकळी, एक कळी होती आणि ते हळू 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 फुललं आहे असं इमॅजिन करायचंय. ओम ओम ओम. आणि आकाशातनं त्या परमेश्वराकडनं एक मोठा लाईट लावलेला आहे आणि संपूर्ण प्रकाश माझ्या शरीरात पायाच्या नखापर्यंत गेला आहे. ओम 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 ओम. माझ्या हाताची बोट, डोळे, कान, नाक, तोंड सगळीकडे पांढरा फोकस मारल्यासारखा प्रकाश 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 प्रकाश. ओम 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 ओम. शांत शांत शांत. डोळे बंद ठेवायचे. ती प्रसन्नता, तो आनंद चेहऱ्यावर येऊ द्या. ती प्रसन्नता अनुभवण्याचा प्रयत्न करायचा. जगातली सर्वोच्च जी साधना आहे ती मला मिळाली आहे.
ती कोणामुळे मिळाली आहे? की स्वामींसारखे मला गुरु मिळाले आहे आणि माझी चक्र जागृती, आनंद, सतचित्त आनंद, शिवोहम शिवोहम चिदानंद रूपम शिवोहम. तो शिव म्हणजे मी आहे आणि माझ्यात शिव आहे आणि माझ्यात शिव आहे. शिव म्हणजे मी आणि मी म्हणजे शिव. तो आणि मी आज वेगळी नाही. माझ्या आजूबाजूला बसलेले पण ते सगळे शिवाचे, त्या परमेश्वराची रूप आहेत सगळे. ओम ओम ओम. शांत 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 शांत. स्वामींना सांगायचंय, अतिशय कठीण मी साधना आज सुरुवात केली आहे, ती मला समजू दे, त्याची शक्ती माझ्या शरीरामध्ये धारण करता येऊ दे. ही तुम्ही माझे गुरु आहात, मला सांभाळून घ्या. श्री स्वामी समर्थ.